हा vinay, तू आता मोठा होऊन काय बनणार आहेस?
यस. क्रिकेटर.
क्रिकेटर का?
मला पैसे जात पोटी भरून.
आणि आणि
आणि मला क्रिकेटर सगळेजण क्रिकेटर vinay vinay म्हणून.
हां, त्याच्यामुळं क्रिकेटर.
हां.
मग खरंच बनणार आहेस का?
यस.
खरंच?
हां.
त्यासाठी काय करणार आहेस?
सगळं करावं लागतं, जेवावं लागतं, व्यायाम करावं लागतंय, क्रिकेट खेळावं लागतंय.
दहा वर्ष क्रिकेटची प्रॅक्टिस करावं लागते.
यस.
पंधरा वर्ष घालावं लागते.
हां.
आत्तापासून रोज पाचला उठावं लागते, लवकर झोपावं लागते.
हां. हां. हां.
होते खरं का?
हां. हां.
आणि हेच पंधरा वर्षानंतर व्हिडिओ दाखवतो आणि नाही झालं तर
हां. हां म्हणता क्रिकेटर.
काय? दुसरं काही नाही, फक्त क्रिकेटर एकच.
हां. हां. हां.
बघ,
हां.
बघूया पंधरा वर्षाला तुला दाखवतो मी.
हां.
हं?
हां.
बर.
हां.
डॉक्टर विक्टर
नो.
मग काय?
No. Cricketer Virat Kohli.
Engineer, Engineer engineer फक्त?
Virat Kohli. ना. विराट क्रिकेटर.
मम्मी म्हणते की इंजिनियर. बर.